एक लपवलेला फोन, एक कथितपणे अनलॉक झालेला फोन, एक भेट, एक भांडण. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणात प्रत्येक दिवशी नवे खुलासे होत आहेत, नवे आरोप केले जात आहेत. चौकशीत धक्कादायक माहिती समोर येते. आता या प्रकरणातला आरोपी असणारा गोपाल बदने याचा एक जुना व्हिडिओ समोर आलाय. डॉक्टर महिला रात्री 1 वाजता हॉटेलमध्ये गेल्या, त्याआधी रात्री काय घडलं होतं याबद्दल खुलासे केले जात आहेत. सोबतच डॉक्टर मुंडे यांची दोन्ही आरोपींशी ओळख असल्याचंही समोर आलंय. पण या प्रकरणात एक धक्कादायक आरोप झाला आहे, तो म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांचा मोबाईल त्यांच्या मृत्यूनंतर ओपन केल्याचा. सगळे आरोप, सगळे खुलासे आणि कनेक्शन सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. डॉक्टर संपदा मुंडे यांनी रात्री 1:30च्या सुमारास फलटणच्या हॉटेल मधुदीपमध्ये चेक इन केलं होतं. एवढ्या रात्री मुंडे यांनी राहतं घर सोडून हॉटेलमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला, त्या रात्री नेमकं काय घडलं होतं हा प्रश्न होताच. त्याबद्दल आता नवीन माहिती समोर आली आहे. त्या रात्री डॉक्टर संपदा मुंडे आणि प्रशांत बनकर हे बनकरच्या घराखालीच बोलत बसले होते. बोलता बोलता त्या दोघांमध्ये वाद झाला. लक्ष्मीपूजनला प्रशांतने काढलेले फोटो डॉक्टर मुंडे यांना आवडले नव्हते. त्यावरून दोघांमध्ये बोलणं झालं, ज्यातून वाद झाला. हे दोघं घराजवळच चालत होते. त्यानंतर डॉक्टर मुंडे रागाच्या भरात घराजवळच असलेल्या एका मंदिराजवळ जाऊन बसल्या. तेव्हा बनकरच्या वडिलांनी त्यांना पुन्हा घरी बोलवलं. मग डॉक्टर मुंडे यांनी प्रशांत बनकरला एका तासात 41च्या आसपास कॉल केले होते, पण प्रशांत बनकरचा फोन बंद होता. त्यानंतरच डॉक्टर मुंडे या हॉटेलमध्ये गेल्या असं सांगण्यात येतंय. पण आता हा वाद फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काढलेल्या फोटोंचा होता की दुसरं कारण होतं असा प्रश्न सुद्धा विचारण्यात येत आहे. कारण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार आरोपी प्रशांत बनकर आणि डॉक्टर संपदा मुंडे रिलेशनशिपमध्ये असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मागच्या काही महिन्यांपासून हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. पण मागच्या महिन्यात डेंग्यू झाल्यामुळे प्रशांत बनकर घरी आला होता. तेव्हा डॉक्टर मुंडे यांनीच त्याच्यावर उपचार केले. तेव्हा दोघांमध्ये पुन्हा जवळीक निर्माण झाली. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा डॉक्टर मुंडे या बनकर आणि त्याच्या कुटुंबासोबत होत्या. त्यानंतर त्यांनी प्रशांतला लग्नासाठी विचारलं, मात्र त्यानं नकार दिला. हॉटेलमध्ये जाण्याआधी डॉक्टर मुंडे यांनी बनकरला फोन केला होता, मेसेज सुद्धा केला होता, अशी माहिती तपासात पुढे आल्याचं सांगण्यात आलंय. पोलिसांनी चॅट्स आणि कॉल रेकॉर्ड्स हस्तगत केले असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे आता या शेवटच्या मेसेजमधून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची माहिती म्हणजे साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की डॉक्टर संपदा मुंडे या दोन्ही आरोपींशी फोन आणि मेसेजेसद्वारे संपर्कात होत्या. डॉक्टर मुंडे यांचं दोन्ही आरोपींशी बोलणं व्हायचं अशी माहिती तपासातून समोर आली आहे. पण हे बोलणं काय प्रकारचं होतं, चॅट्समधून कोणते खुलासे झाले आहेत याची माहिती मात्र चौकशी पूर्ण झाल्यावरच देण्यात येईल, तेव्हाच यातून निष्कर्ष काढण्यात येईल असंही दोशी यांनी सांगितलं.
डॉक्टर मुंडे यांच्या पोस्टमार्टम रिपोर्टचा प्राथमिक अहवाल पोलिसांना मिळाला असून मध्यरात्री 1:30च्या सुमारास हॉटेलमध्ये चेक इन केल्यानंतर काही वेळातच डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला संपवल्याचं समोर आलंय. पण अजून पोस्टमार्टमचा पूर्ण रिपोर्ट समोर आलेला नाही. पण प्राथमिक अहवालातून डॉक्टर मुंडे यांनीच स्वतःला संपवल्याचं स्पष्ट झालंय. आता जसे डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबद्दल दावे केले जात आहेत, तसंच या प्रकरणातला आरोपी आणि निलंबित PSI Gopal Badne याच्याबद्दलही वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. गोपाल बदनेचा एक जुना व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून यामध्ये पोलीस गणवेशात नसलेला गोपाल बदने रस्त्यावर गाड्या अडवून गाडी चालवणाऱ्यांची चौकशी करत होता. त्यावेळी एका तरुणानं गोपाल बदनेलाच खडसावलं, तुला कुठे पण गाड्या अडवण्याचा अधिकार कोणी दिला? तू पोलीस आहेस ना, याचं उत्तर दे, माझ्या नादी लागू नको, असं हा तरुण गोपाल बदनेला म्हणताना दिसतो. त्यानंतर गोपाल बदने वरमतो आणि नाही लागत बाबा तुझ्या नादी असं म्हणत तिथून निघून जातो. पण तरीही लोकांना अडवण्याचा प्रकार वर्दीत नसलेला गोपाल बदने करत असेल तर वर्दीत असताना तो काय काय करत असेल असाही प्रश्न विचारला जात आहे. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोपाल बदने पोलीस कोठडीमध्ये असला तरी त्यानं पोलिसांसमोर सरेंडर होण्याआधी आपला मोबाईल फोन लपवून ठेवला आहे. शनिवारी रात्री उशिरा गोपाल बदने फलटण ग्रामीण पोलिसांसमोर सरेंडर झाला होता. त्यानंतर पोलिसांनी त्याची तासभर चौकशी केली तेव्हा बदने ढसाढसा रडल्याच्या बातम्या आल्या. न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर बदनेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली, पण चौकशीत त्यानं तोंड उघडलेलं नाही. त्याचे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यात काय संबंध होते, त्यांच्यात काय बोलणं सुरू होतं याबद्दल गोपाल बदनेनं कोणतीही माहिती दिलेली नाही. पण महत्त्वाचं म्हणजे त्यानं मोबाईल लपवला असल्याबद्दल कबुली दिली असली तरी मोबाईल कुठे लपवला आहे याबद्दल मात्र मौन बाळगलं आहे अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. बदनेच्या मोबाईलमध्ये असलेले पुरावे, कॉल रेकॉर्ड्स आणि चॅट्स लपवण्यासाठी त्यांना आपला मोबाईल लपवल्याचा संशय पोलिसांना आहे. गोपाल बदनेचा मोबाईल सापडणं यासाठी महत्त्वाचं आहे कारण ज्या रात्री डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला संपवलं त्या रात्री गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोन्ही आरोपींचं फोनवर बोलणं झालं होतं अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. विशेष म्हणजे एकमेकांना साधा फोन कॉल न करता या दोघांनी व्हॉट्सॲप कॉल केला होता हे सुद्धा स्पष्ट झालंय. त्यामुळे त्या व्यतिरिक्त या दोघांचं काही बोलणं झालं होतं का, त्या रात्री हे दोघं काय बोलले हे समोर येणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सगळ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांनी सुद्धा काही गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी पोलिसांच्या चौकशीवरच शंका घेतली आहे. डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की संपदा यांनी स्वतःला संपवलेलं नसून ही पूर्वनियोजित हत्या आहे. गोपाल बदनेला पकडण्यासाठी 5 पथकं तयार केली. तो पार पंढरपूरला पळून गेला होता. मग मुख्यमंत्री फलटणमध्ये येण्याआधीच सरेंडर कसा झाला हे सगळं प्लॅनिंग करून झालं. प्लॅनिंगनुसारच तो हजर झाला. हत्या करून तो तिथून फरार झाला आणि मग सगळे पुरावे नष्ट करून सरेंडर झाला असा आरोप मुंडे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. सोबतच या प्रकरणात मुंडे कुटुंबियांनी एका ऊसतोड मुकादमाला खासदारांचे PS जबरदस्ती हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. तेव्हा डॉक्टर मॅडमने आपला जीव वाचवला असं त्या मुकादमानं आम्हाला घरी येऊन सांगितलं.
त्याच PSR doctor Munde यांच्यावर दबाव होता असा आरोप सुद्धा केला आहे. अजूनही आम्हाला पोस्टमार्टमचा पूर्ण रिपोर्ट मिळालेला नाही. पोस्टमार्टम सुद्धा वेळेत पूर्ण झालं नाही, टाळाटाळ करण्यात आली असा आक्षेप सुद्धा डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी पोलीस चौकशी आणि एकूणच घडलेल्या घटनांवर घेतला आहे. पण मुंडे कुटुंबियांनी केलेला सगळ्यात धक्कादायक आरोप आहे तो डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा मोबाईल अनलॉक करण्यात आल्याचा. डॉक्टर मुंडे यांच्या आत्तेभावानं माध्यमांशी बोलताना सांगितलं की संपदाचा मोबाईल सील करण्यात आला आहे असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. संपदाचा मृत्यू झाल्याचं समजल्यानंतर आम्ही पहाटे 3 वाजेपर्यंत घटनास्थळी पोहोचलो होतो, तेव्हा आम्हाला पोलिसांनी मोबाईल सील केला आहे असं सांगितलं. पण तिच्या व्हॉट्सॲपचा लास्ट सीन चेक केला तर तो 11 वाजून 13 मिनिटांचा आहे. मग मधल्या वेळेत मोबाईल कुणी सुरू केला, कुणी सील केला याचे पुरावे आमच्याकडे नाहीत. आम्ही घटनास्थळी पोहोचण्याआधीच तिचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांना हातावर लिहिलेला मजकूर आढळला. संपदाचा मृत्यू झाल्यावर तिच्या फिंगरप्रिंट वापरण्यात आल्या आणि मोबाईल अनलॉक करण्यात आला. त्यानंतर मोबाईलमधला महत्त्वाचा डेटा, घटनेबद्दलचे पुरावे डिलीट करण्यात आले. त्यामुळे हा स्वतःला संपवण्याचा प्रकार नसून ही हत्याच आहे असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. थोडक्यात एका बाजूला डॉक्टर मुंडे आणि प्रशांत बनकर हे नात्यात असल्याची माहिती, डॉक्टर मुंडे हॉटेलमध्ये गेल्या त्या रात्री झालेला वाद, त्यानंतर डॉक्टर मुंडे दोन्ही आरोपींच्या संपर्कात असल्याची माहिती आणि कथितपणे मुंडेंच्या मृत्यूनंतर अनलॉक झालेला त्यांचा मोबाईल, यामुळे या प्रकरणातलं गोड आणखी वाढलं आहे. आता तपासात काय समोर येणार, यात आणखी कुठलं कनेक्शन निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आत्तापर्यंत समोर आलेल्या या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.